भाज्यांमध्ये दोडका म्हटलं की नकोच वाटतं, पण अशीच दोडक्याची भाजी वेगळ्या पद्धतीने केली आणि अगदी चवदार चटकदार झाली तर तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. अगदी कमी साहित्यामध्ये तयार होणारी ही भाजी आहे. तुम्हाला घरीच काय असं वाटेल टिफिनला सुद्धा ही भाजी न्यायला पाहिजे. ही भाजी एवढी छान होते तर नक्की बनवा. कशी बनवली ही भाजी त्यासाठी व्हिडिओ मात्र लास्टपर्यंत पाहत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण दोडक्याची सुकी भाजी बनवणार आहे. दोडका म्हटलं की कंटाळा येतो आणि भाजी आवडत नाही. जर तुम्ही अशा पद्धतीने ही दोडक्याची भाजी बनवली तर तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडायला लागेल. वेळ न घालवता आपण दोडक्याची भाजी कशी बनवायची ती पाहूया.
दोडक्याची भाजी बनवण्यासाठी मी ते एक दोडका घेतलेला आहे. हा दोडका पहिला मी स्वच्छ धुवून घेतला. आता याच्या आपल्याला वरच्या ज्या शिरा आहेत त्या सगळ्या काढून घ्यायच्या आहेत, कारण खाताना मग कचकच लागते. आणि वरच्या ज्या शिरा आहेत त्याच्यापासून तुम्ही चटणीसुद्धा तयार करू शकता. पहिल्यांदा सगळ्या शिरा काढून घेऊया. दोडक्याची रस्सा भाजी कशी बनवायची किंवा दोडक्याची सुकी भाजी कशी बनवायची तर त्याचा व्हिडिओसुद्धा पोस्ट केलेला आहे. लिंक व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की ते व्हिडिओ बघा. या दोडक्याच्या वरच्या सगळ्या शिरा काढून झालेल्या आहेत. आता आपण कापून घेऊया. तुम्हाला ज्या आकाराचं हवं तशा पद्धतीने तुम्ही कापून घ्या. मी थोडंसं उभट आकारामध्ये आणि पातळ कापून घेतलेलं आहे. थोडं पातळ कापल्यामुळे काय होतं, दोडका आपला पटकन शिजणार आहे. आणि ह्याच्यासाठी लागणारा थोडासा मसाला तयार करून घ्यायचा आहे. खूप काय मसाला नाही. सहा ते सात पाकळ्या लसूण घेतला, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरे घेतले आणि चार ते पाच पानं कढीपत्त्याची घेतलेत. पाणी न घालता मी वाटून घेणार आहे. आजची भाजी आपण हिरव्या वाटणातली करणार आहे. मग मसाला तयार झाला तर बनवून घेऊया. तीन ते चार चमचे तेल घेतलं, कडकडीत गरम करून घेऊया. पाव चमचा मोहरी घेतलेली आहे, चांगली तडतडून द्यायची आणि मग आपल्याला जिरे टाकायचे आहेत. आता आपण जिरे टाकून घेऊया. अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. जिरे तेलामध्ये चांगले फुलू द्यायचे आहेत आणि चार ते पाच पानं कढीपत्त्याची घेतली, आपले तुकडे करून घ्यायचे कारण थोडीशी मोठी पानं होती. आणि चिमूटभर हिंग टाकायचा, तो तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. आता जो आपण मसाला वाटून घेतलेला आहे तो याच्यामध्ये तेलामध्ये टाकायचा आणि भाजून घ्यायचा आहे. आज आपण लाल तिखट वापरणार नाही ह्या भाजीसाठी, हिरव्या वाटणातच आपण बनवणार आहे. एक साधी सोपी भाजी आहे पण चवीला मात्र एकदम छान आहे. तेलामध्ये गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा हा मसाला. हे मसाले भाजताना नेहमी कधी पण गॅस स्लो ठेवायचा, म्हणजे मसाले जळत नाहीत. कंटिन्यू परतून घ्यायचं आणि कलर चांगला येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे मसाल्याने तेल सुटेपर्यंत भाजायचं असतं.
आता मसालाही भाजून झालेला आहे. आपण आता याच तेलामध्ये टाकणार आहे ती म्हणजे हळद. पाव चमचा हळद घेतलेली आहे, तेलामध्ये भाजून घेऊ. आता याच मसाल्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे, कारण आपण सुकी भाजी बनवणार आहे, पाण्याचा वापर अजिबात करणार नाही. त्यामुळे ह्या मसाल्यामध्ये ह्या तेलामध्येच मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित सगळं भाजीला लागलं जाईल. आता जे आपण तुकडे करून घेतलेले आहेत म्हणजे याचे दोडक्याचे, ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि स्लो गॅसवरती ही भाजी आपल्याला बनवून घ्यायची. आता परतून घ्यायचं, पूर्ण सगळं एकदम एकजीव करायचं आणि झाकण ठेवायचं आणि ही भाजी शिजवून घ्यायची. खूप छान होते. अशा पद्धतीने तुम्ही भाजी बनवून बघा, म्हणजे दोडका खात जरी नसला तर तुम्हाला ही भाजी नक्की आवडायला लागेल. या भाजीमध्ये आपण हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे, पण तुमच्या आवडीनुसार मिरच्यांचं प्रमाण कमी किंवा जास्त करा, कारण कोणाला फार तिखट आवडतं तर कोणाला कमी आवडतं. आता परतून झालेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं, स्लो गॅसवरती शिजवून घ्यायचं, म्हणजे वाफेवर ही भाजी आपण बनवून घ्यायची. मध्ये मध्ये झाकण काढून बघायचं, मीठ वगैरे टाकल्यामुळे ह्या भाजीला थोडंसं पाणी सुटतं आणि ह्या पाण्यामध्ये ह्या मसाल्यामध्ये भाजी छान शिजली जाते. फक्त स्लो गॅस ठेवायचा. आता पुन्हा झाकण ठेवूया आणि भाजी शिजवून घेऊया. झाकण ठेवून आपण ही भाजी छान शिजवून घेतलेली आहे, अजिबात पाणी टाकलेलं नाही. भाजी बघून छान वाटते, पण ह्या भाजीमध्ये आपण एकतर ओल्या खोबऱ्याचा चव टाकू शकता किंवा शेंगदाण्याचं कूट टाकू शकता. म्हणजे शेंगदाणे भाजून जाडसर वाटून घ्यायचे. इथे मी दीड चमचा घेतलेला आहे, तुमच्या आवडीनुसार शेंगदाण्याचं कूट टाकायच्यामध्ये. आता मिक्स करून घ्यायचं आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण ॲड करायची आणि एखादा मिनिट फक्त आपण आता गॅसवर ठेवणार आहे. भाजी तर आपली तयार झालेली आहे. एक मिनिट आपण भाजी गॅसवर ठेवलेली आहे. तयार झाली आपली दोडक्याची छानशी मस्त भाजी. तर नक्की अशा पद्धतीची भाजी बनवून बघा, कशी वाटते भाजी बघा, छान वाटते की नाही. नक्की टिफिनसाठी भाजी न्या किंवा घरीसुद्धा बनवून बघा. भाजी बघूनच नक्की तोंडाला पाणी सुटेल एवढी सुंदर झालेली आहे. तर नक्की ट्राय करा. तयार झालेली जी भाजी आहे आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. आज बनवलेली ही दोडक्याची भाजी तुम्हाला कशी वाटली, नक्की आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असाच माझा व्हिडिओ पाहत राहा.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची दोडक्याची भाजी? जर आवडली असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया असाच एखाद्या साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.